तर आता रात्रीचे किती वाजलेले आहेत? 1:45. 1:45ला आम्ही जागे आहोत, कारण आपली मुंबईची फॅमिली जी आहे ते आलेली आहे. असं चला आता दाखवते तुम्हाला. हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी मनापासून आभारी. दुपारी व्हिडिओ तुम्हाला आला नाही काहीशा कारणांमुळे, आता जवाच्या तवाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेन, म्हणून तुम्हाला आज संध्याकाळचा मी व्हिडिओ देत आहे. मला माहीत नाही किती जणांपर्यंत पोचेल न पोचेल, मला माहीत नाही, पण हो आवडलं तर लाईक करा. आता ह्या 2 दिवसातल्या काही कमेंट राहिलेल्या आहेत, उत्तर राहिलेले आहेत, त्या प्रेमाला रिटर्न रिप्लाय राहिलेले आहेत. त्याचं कारण हेच होतं. खरंच सांगते, मनापासून माफी मागते.
तुम्हाला पण त्रास. मी आता दादा तेच बोलले, असं निघते कधीचे कधी, पण मला लय त्रास झाला गाडीमध्ये. हो. उलट्या झाल्या मला तू जेवल्यानंतर. तू तू फोन केला तर दादा बोललो मला एवढ्या उलट्या झाल्या, एवढं पहिल्यांदा मला अशा उलट्या झाल्या गाडी.
ती बंद ग. आणि लांबचा प्रवास.
नाही काय माहिती काय झालं. अगं तर दादाने नवीन बॅगी आणल्या आणि त्या बॅगेमध्ये मी सामान भरून आणलं, ते लेझरचं प्युअर लेझर.
हा वास बस.
मला घरीच त्याचा वास आलेला.
दरवेळेला यांचं येणं कसं असतं, रात्री तिथून ट्रॅव्हल्स किंवा रेल्वे यांना जर बसलं तर डायरेक्टली सकाळी कोल्हापूरमध्ये उतरलं जातं, म्हणजे सकाळचं येतात. आता हे एवढं रात्र होण्याचं कारण काय, तर यशची जिम, त्याचं काम जे आहे ते पूर्ण करून शनिवार आणि रविवार, शनिवारचा जिम करून मग पुन्हा प्रवास, आणि रविवारचा दिवस एक सुट्टी, सोमवारी पुन्हा जिम त्याचे जे आहे ते अटेंड करणं, ह्या हिशोबानं प्लॅनिंग करून प्रवास करण्यात आला. त्यामुळे रात्रीचा प्रवास जो आहे तो त्यांना करावा लागला. 4 वाजता ते निघाले आणि रात्री जवळजवळ 2-2:30 वाजता ते पोचले. आणि त्यात तुम्हाला माहीत आहे की ट्रॅफिक सगळ्यात जास्त प्रवास जो आहे तो आता माणसांचा त्रासदायक झालेला आहे, तो ट्रॅफिकमुळे झालेला आहे. त्यामुळे 2 तास ट्रॅफिकमध्ये अडकले, पुन्हा आले. एवढ्या लांबचा प्रवास घरी येईपर्यंत वगैरे टेन्शन असतं. आणि ती गाडी नवीन घेतलेली आहे, त्यामुळं खास पूजा करण्यासाठी गाडी आलेली आहे. त्यामुळे मग हे प्लॅनिंग असं केलेलं आहे. असो यशचा स्वभाव, आर्यनचा स्वभाव, किट्टोचा स्वभाव आणि दिदीचा स्वभाव हे असे आहेत की प्राणी मात्रांवर जीव, भरपूर प्रमाणात जीव. जसं ही लहान पोरं आहेत ना, तशीच ही मोठी 2 पोरं आहेत.
पकड तू घेते ठीक आहे. आण आण असं तिकडे साईडला ठेवा. आणि ठेवा तिकडे एक साईडला. बाईला पाहिजे कांदे लसूण आणलं शेवटी. मी किती नाही बोलू दे म्हटलं, राहू द्यायचं काय ऐकायचं.
तेच की कांदा लसूणलाच ही करायचं आहे.
हा.
ही बुरसीच तेवढी ही बाई.
भावाला काम नाही.
हे बघा, ओ बघा,
आज बाळ उठलं
दादा पाप उठायचो का कुठं हो?
मी बघितलं येऊन तर तो झोपला होता. मामाला भेट, मामाला भेट पहिलं बाबा, मामाला भेट. आम्ही येऊन बघितलं तर झोपलं होतं ना.
काय झालं? हा हा.
बोलायचं. मामाला भेट बाबा, तू झोपलेला आम्ही बघितलं तर.
हा हा.
अरे देवा, कुठं कुठं चावलं तू बघितलं?
हा, चांगलंच नख लावलं ना काय?
आहे ना.
खर्चलंय ना?
कुठं रे, कुठं चावली बघू?
नाही काय?
अरे भरपूर होतं की बाबा.
पायाला का?
हम्म.
तुम्हाला दोघांना मला वाटतं एक सारखं चावलंय है ना?
हा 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 हा, यश आणि ही सेम
है ना,
सर्व.
माझी.
असू दे, काही नाही. त्या पोरीला व ती बोलली होती आत्याला येऊ दोन झोपा काढणार आहे मी.
कुठे मारला?
बाई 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 बाई.
हे बाबू, हे बाबू, बाबू, हे बाबू, बाबू, हे बाबू, हे बाबू, हे बाबू.
आई गं. आता बरं कोणाला हा, किती दाखवता ते आल्या झोपून नाही देणार नाही काय?
हा, तुम्ही किती दिवसात दिसलंय ग?
हा
तिनं लवकरच झोपून घेतलं.
हा. नाही ग?
बघितलं का आता ते याचं घेऊ का त्याचं घेऊ असं चाललंय नाही का?
हा. हा. किती दिवसातून, किती दिवसातून?
काय अगं पण ते लय आता वैताग झाला.
झोप झाली.
काय होते ती रातभर बघायला लागली ती.
हे नाही हो, हे काय आता इथे चाललंय बाई तिथं बघायचं
बघायचं काम चालू आहे.
चला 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 चला, झोपायला चला.
रातभर झोपायचं नाही कोणाला.
हम्म.
सगळ्यांचं अंथरूण टाकून झोपेपर्यंत 3 वाजलेलं होतं आणि 3ला ह्या टायमिंगला आम्ही गप्पा मारत होतो. थोडंसं बसलो, त्याच्यानंतर मग ही झोपली. ही इथंच झोपलेली आहे बाहेर, कारण हिला मोकळी हवा, एकदम थंड वातावरण आणि तो फॅन, आणि त्यात तिला बेडवरती झोपता येत नाही. म्हणजे बेडवर झोपल्यानंतर त्या गाद्या ज्या आहेत ना त्या पाठीला असा त्रास देतात, त्यामुळे तिला खाली झोपायला लागतं. त्यामुळे मग ती इथं आणि किट्टू इथं बसलेले आहेत, सॉरी झोपलेले आहेत. आणि बाकी यश आणि दादा आतली वरची बेडरूम जी आहे तिकडं आहेत. असो, मी याच्यानंतर झोपली नाही, कारण मला माहीत होतं की आता पुढं आम्हाला आणि जायचं होतं बाहेर. मग पुन्हा आता जर मी झोपले, कारण रात्रभर जागी, पुन्हा झोपले तर शरीर आपलं ना एकदा झोपल्यानंतर पुन्हा आपल्याला उठायला परमिशन देत नाही. उठायचं असतं, सगळं असतं, पण तुमचं शरीर असं असतं ना की त्याला जर एकदा रेस्ट मिळाली तर ते तेवढ्या वेळापर्यंत थांबतात. मी झोपली नाही. त्याच्यानंतर मी जवळजवळ 3:30 वाजेपर्यंत मी आंघोळ वगैरे करून आलती. 3 वाजल्यानंतर ब्रह्ममुहूर्त सुरू होतो आणि मी 3:30ला म्हणजे ब्रह्ममुहूर्तात आंघोळ पण झाली आणि आता ब्रह्ममुहूर्तात देवपूजा पण करणार. त्याच्या आधी म्हटलं चहा जो आहे कोरा चहा घ्यावा, कारण सकाळ सकाळी जर तुम्ही दुधाचा चहा पिला ना तर दिवसभर एवढं भयानक पित्त होतं. कारण शक्यतो असं म्हटलं जातं की ज्यावेळेला आपण मोकळ्या पोटानं चहा पितो ना तर तो कोरा असावा, पण आपल्याला कसं गरगरीत तरतरीत चहा लागतो म्हणून आपण दुधाचा घेतो. माझे स्वतःचे अनुभव आहेत की सकाळच्या पोटाला जर बघितलं तर कोरा चहा घेतल्यानंतर एनर्जी लेवल वाढते. त्याच्यानंतर मी जे शुक्रवारची पूजा वगैरे जी होती ते सगळं मग काढून उत्तरपूजा जी आहे ती करून घेतलेली आहे. उत्तरपूजा कशी करायची काय मी शेअर केले, नवीन करणाऱ्या ताईंसाठी सांगेन, सुरुवात करू शकता. येणारी आमुषा झाली की सुरुवात करा. रिपीटेड क्वेश्चन भरपूर आहेत वैभवलक्ष्मी पूजेबद्दल.
पुन्हा गुरुचरित्र पारायणबद्दल, तर टोटली व्हिडिओ मी दिलेले आहेत. कम्युनिटीला काही मी लिंक पण टाकलेले आहेत ज्याच्यामध्ये प्रॉपर माहिती आहे, म्हणजे डिटेल्समध्ये मी शेअर केलेले आहेत. आता सध्या येणार आहे स्वामी पुण्यतिथी, तोपर्यंत बऱ्याच जणींचे पारायण जे आहेत आता 20 तारखेपासून बघा पारायण, म्हणजे आजपासून बऱ्याच जणींची पारायण सुरुवात झाली, ते बरोबर म्हणजे स्वामी पुण्यतिथीपर्यंत कवर होतात. ज्यांना नाही जमलं त्यांना सांगेन टेन्शन घेऊ नका, तिथून स्वामी पुण्यतिथी ज्या दिवशी आहे त्या दिवसापासून पुढं 7 दिवस तुम्ही करू शकता. आणि ज्यांना ज्यांना आता ह्या सेवा करायच्या आहेत, कुठली पारायण सुरुवात करायची असेल ती तिथून पण करू शकता, किंवा आता उद्या सोमवार आहे, उद्यापासून सुद्धा तुम्ही तुमची 5 दिवसाची वगैरे पारायण जे आहेत ते करू शकता. असो, आजची देवपूजा प्रचंड प्रमाणात काल फुलं निघालेली, आता तीच फुलं मी वाहिली. जास्वंदीची फुलं भरपूर प्रमाणात निघालेली, ती सगळी मी इकडे आजूबाजूला वाटून दिली, कारण ऑलरेडी जे फुलं निघालेली त्यानंच देवघर भरलेलं आहे. मग जास्वंदीचे ठेवून तर काय फायदा, कारण जास्वंदी सकाळी उमलली की संध्याकाळी होते, म्हणून मग म्हटलं बाकीच्यांच्या इतर देवांना देऊया, कारण आपली आहे ती भरपूर सारी झालेली होती. असो, देवपूजा वगैरे केली. ब्रह्ममुहूर्तात आजची माझी देवपूजा झाली, खूप छान, खूप प्रसन्न वाटलं. सकाळच्या टायमिंगला जेवढं काम करू ना तेवढं काम एवढं फास्ट होतं सांगू शकत नाही. आणि तेच काम ज्यावेळेला 9च्या पुढं करतो ना तर तो स्पीड कमी होतो, ती आपली मनस्थिती जी असते ना ती थोडीशी चेंज होते. दिवसावरती वातावरणावरती सुद्धा डिपेंड असतं आपला मूड, कारण उन्हाचं भर उन्हाचं बघा कोणाला नाही आवडत. ज्यावेळेला थोडंसं वातावरण शांत होत जातं 4च्या पुढं तेव्हा जरा हुरूप येतो, म्हणजे मला तरी असं होतं, आता बाकीच्यांचं मला माहीत नाही. मला कमेंट होते की ताई तुझं वजन किती आहे, वजन किती आहे, तर माझं वजन 70 आहे. जर बघितलं तर निमापेक्षा माझं वजन थोडंसं जास्त आहे, कमी करणं गरजेचं आहे, पण जसं होईल तसं होईल, कमी होऊ दे न होऊ दे त्याचं मी टेन्शन घेत नाही. मी हेल्दी आहे, माझ्या शरीराला काही प्रॉब्लेम नाही आहेत, किंवा एक मी म्हणतात ना की हेल्दी बॉडी जी आहे तशी आहे, त्यामुळे मी वजनाचं टेन्शन घेत नाही. पण हेल्दी बॉडी आहे, पण जर वजन वाढत वाढत गेलं तर मात्र ती हेल्दी शरीर जे आहे त्यातला प्रॉब्लेम सुरू होऊ शकतात, कारण वजनामुळे भरपूर साऱ्या व्याधी ज्या आहेत त्या सुरू होऊ शकतात. तर सध्या तर नाही आहे, पुढे जेव्हा वाटेल त्यावेळेला आपण मग बघूया आपल्या आपल्या हिशोबानं. गोवर्धनचं पॅकेट आणलेलं होतं मी, एवढे छान टेस्टला छान आहेत, पण पुढं जाऊन मी दाखवेन की जेव्हा मी ते गुलाबजामुन तळले तेव्हा साईज केवढी होती बघा, आणि जेव्हा मी पाकात टाकले तेव्हा साईज बघा. याच्यामध्ये बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा कदाचित असू शकतो जास्त प्रमाणात, त्यामुळे अन्यथा चव जी आहे ती एक नंबर टॉप क्वालिटी म्हणेन मी, ज्याला आपण इतर म्हणजे भरपूर सारं घालतो आणि करतो त्याच्यापेक्षा याची चव जास्त आहे. हे मी माझा रिव्ह्यू दिला, कारण का माझं बघून जर कोणी आणलं तर त्यांना सांगितलं. दुसरी गोष्ट, हे जेव्हा मळत आहे जेवढं दूध घालेल तेवढं दूध बसतेच त्याच्यामध्ये, असं दूध घालून मळलं की पुन्हा आणि थोडंसं कोरडं होतं, पुन्हा दूध घालायचं. त्यामुळे लक्षात ठेवा की कमी प्रमाणात ठेवू नका, अन्यथा पुन्हा थोडंसं घट्ट होईल. दुधाचं प्रमाण व्यवस्थित ठेवा, व्यवस्थित मळून घ्या आणि हलकेसे क्रॅक चालतील पण जास्त क्रॅक नको, कारण ते दिसायला गुलाबजामुन बरे वाटत नाहीत. त्यामुळे मी जे गोळे केलेले होते ना ते त्याच्यावरती क्रॅक जे आहे ते ठेवलेले नव्हते, कारण का जर तुम्ही क्रॅक जर जास्त ठेवले तर कदाचित ते पाकामध्ये गेल्यानंतर फुटू शकतात. पाक जो आहे ना तो आपल्या बोटाला चिटकेल असा पाक ठेवायचा, तार आणायची नाही. मला एकदा असंच विचारण्यात आलेलं तेव्हा मी सांगितलेलं होतं तिला, तिने काय केलेलं होतं की तार येऊ दिली आणि त्याच्यात गुलाबजामुन टाकले ना तर ते पूर्ण मुरले नाहीत पाकामध्ये, थोडेसे राहिले आणि आतल्या भागात जे आहेत ना ते घट्टपणा आणि वरून हलकंसं, त्यामुळे अजिबात तार घ्यायची नाही. हलक्याशा ह्याच्यावरती म्हणजे स्पीड जो आहे फ्लेमचा तो कमी मिडियममध्ये ठेवला आणि मग तळून घेतलं. कधीही आपण गुलाबजामुन करतो तर सुरुवातीला हाय फ्लेम आणि टाकल्यानंतर बारीक फ्लेम ठेवायची, व्यवस्थित होतं. अन्यथा सुरुवातीला जर तुमची फ्लेम कमी असेल आणि गुलाबजामुन टाकले तर बरेचसे गुलाबजाम फुटतात. हे मी ब्रँड वापरलेले आहेत, मी सगळे अनुभव घेतलेले आहेत आणि नऊ शिक्यांसाठी मी हे सांगत आहे. ज्यांना ऑलरेडी येते त्यांच्यासाठी हे नव्हतं, कारण बऱ्याच वेळेला होतं ना की बाबा आम्हाला माहीत आहे, पण नऊ शिके असतात त्यांचा लय गोंधळ असतो, म्हणजे जे नवीन लग्न झालेले असतात, ज्यांना स्वयंपाक येत नसतो. आता पाक जो आहे तो त्याच्यामध्ये टाकलं, पाकामध्ये जेव्हा आपण गुलाबजामुन टाकतो ना तर वर एक झाकण ठेवायचं, आतली वाफ आणि ती गरमी व्यवस्थित गुलाबजामुन फुगलं जातं, मुरलं जातं, म्हणून आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता जे आपलं फूड प्रोसेसर आहे ना, मला बनवायची होती कोशिंबीर, काकडी भरपूर प्रमाणात घेतलेल्या आहेत, 4 टोमॅटो, 2-3 कांदे, थोडेसे त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकल्या आणि कोशिंबीर केली. सकाळच्या नाश्त्याला कोशिंबीर कोण बनवत नाही, पण आम्ही जिथं जाणार आहे तिथं आम्हाला जायला, तिथं जेवण खाणं वगैरे आम्हाला काही माहीत नव्हतं, पुढचा प्लॅन कसा आहे काय आहे. म्हणलं नाश्ताच जर व्यवस्थित केला तर मग पुन्हा जेवणाचं टेन्शन घ्यायला नको. झालं योगायोगाने जेवण तर जेवा येईल, नाही झालं तर आपण पोट भरून नाश्ता करून गेल्यानंतर आपल्याला जेवणाची गरज पडत नाही. आणि बाहेर खाणं किंवा बाहेर तुम्ही जसं बघताय की कमी प्रमाणात खाणं ठेवलेलं आहे, होता होईल तेवढं खाऊन जाणे किंवा जाताना बरोबर घेऊन जाणे. काल जी मी तक्षशिला पैठणी आणलेली होती, जे मला कोणाला तरी द्यायची होती त्यांच्यासाठी, तर मी त्या व्हिडिओमध्ये प्राईस सांगितलेलं आहे, तरी पण मला कमेंट आणि ती कमेंट हायलाईट झाली की तिला घेतली, तर ती जी साडी आहे ती 850लाच आम्ही घेतली. 850ला का घेतली सांगते मी, कारण ज्या वेळेला मला प्रमोशनसाठी साडी आलेली होती त्यावेळेला तिचीही प्राईस 850च होती, बरोबर. मग तिची प्राईस जर 850 असेल तर तिथं मी 1100 रुपये का देऊ, कारण त्यांनी मला 1100 रुपये मागत होत्या आणि मी नकार देत होते. तुमचे दादा तर म्हटले आम्हाला घ्यायचीच नाही आहे, कारण ऑनलाईन जर ती तेवढ्याला मिळत असेल तर तुम्हाला 1100 रुपये कशासाठी द्या. भले छोटे दुकानदार असो, तुमच्यापेक्षाही ती घरगुती काम करणारी महिला जी आहे तिला जर 850मध्ये परवडत असेल तर तुम्हाला एक्स्ट्रा पैसे द्यायची गरजच नाही आहे. आणि तुम्हाला खरं सांगू, भगत मिळेल तसा भंडार असतो ह्या लोकांचा. क्वालिटीच्या नावाखाली आमची क्वालिटी तुमच्यापेक्षा जास्त आहे असं सांगून, असेल क्वालिटी, मी नाही म्हणत नाही आहे क्वालिटीला, पण त्या काढण्याला एक प्रमाण असतं. आता तुम्ही बघा, ती साडी 1100लाच तिथं अडून बसलेली होती. ती साडी कशी बशी मी सांगून, व्हिडिओ दाखवून, सगळं दाखवून ते 850ला सोडली. म्हणजे एखादं तिथं जर साधारण माणूस असतं, एवढं जर एखादं नाही देणार नाही देणारच म्हणलं असतं तर सर्वसामान्य माणूस आरामात त्या साडीला 1100 भले 1000 का होईना देऊन आलं असतं. तुम्ही विचार करा काढणारे कुठं कशी तीच साडी सेम, काही फरक नाही. तर मी 850ला जी साडी तुम्ही विकत घेतली ज्या ताईकडून त्याच रेटमध्ये मी सुद्धा तिथूनच घेतली. मी तिच्याकडूनच मागवणार होते, पण कसं झालं, माझं प्लॅनिंग अचानक झालं ना. माझ्याकडे जर वेळ असता समोर बाबा एक 8 दिवसाचा तर मी तिच्याकडूनच मागितली असती, इकडं मला टेन्शनच नव्हतं कचकच करायची. पण प्रॉब्लेम असा झाला की माझं एक 2 दिवसात प्लॅनिंग ठरलं, म्हणून मग चला म्हटलं आता 2 दिवसात काही साडी लगेच येऊ शकत नाही आहे, कारण मुंबई टू इकडं पार्सल यायचं म्हटलं तर कमीत कमी 4 दिवस तर पाहिजे. आज ना अनंत चाफ्याला एवढी छान फुलं आलती आणि एवढी जास्त फुलं आलती, कळ्यानं प्रत्येक थापीला 2-2 कळ्या आहेत. मग त्याच्या थाप्या किती असेल त्या तेवढ्याशा झाडावरती 20 ते 25 कळ्या आहेत. बटाट्याचा पराठा करायचा होता तर त्याच्यासाठी तुम्ही बघितलं कांदा, थोडंसं लसूण, हिरवी मिरची एवढं सगळं मी सुरुवातीला वाटून घेतलं. त्याच्यानंतर उकडलेले बटाटे जे होते ते उकडलेले बटाटे मी त्याच्यामध्ये टाकले, ते व्यवस्थित फिरवून घेतलं आणि मग भरपूर प्रमाणात चीज, मोझरेला चीज माझ्याकडचं संपलेलं होतं, नॉर्मल चीज जे आहे ते मी वापरलेलं आहे. आणि लाल तिखट, धना पावडर, जिरा पावडर, कश्मीरी लाल मिरची पावडर, थोडंसं मीठ घालायचं आहे. आमचूर पावडर आवडत असेल तर इथं जरूर घाला. ते पिझ्झ्यामध्ये घालतात बघा, पिझ्झा हब्स किंवा चिली फ्लेक्स, हे सुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. चिरून कोथिंबीरसुद्धा वापरू शकता. मी सगळं त्याच्यामध्येच बारीक करूनच घातलं, कारण कधी कधी लाटताना मग ती कोथिंबीर थोडीशी दिसून येते म्हणून. एक दुधाचं भांडं घेतले, त्याच्यामध्ये अर्धं दूध घेतलं आणि एक 2 चमचे मोठं होईल एवढी मी दूध पावडर ॲड केलेली आहे. आता दूध पावडर जे आहे ते बारीक फ्लेमवर चांगली मी शिजवून घेणार आहे, उकळवून घेणार आहे, कारण मला बनवायची ती बासुंदी. झटपट बासुंदी जी आहे ती मी तशी बनवते. कढईमध्ये थोडंसं तेल टाकून जिरं, मोहरी, हळद आणि थोडंसं हिंग घातलेलं आहे. कढीपत्ता वरती होता, म्हटलं आता एवढंच पहाटे कुठे जाऊ टेरेसला, आणि आता कढीपत्ताची जर फोडणी दिली तर हे मोडं सकाळी तुम्ही नाश्त्याला दह्याबरोबर खाल्लं, कोरडं खाल्लं किंवा डब्याला जरी दिलं तर खूप छान होतं. तुम्ही म्हणसाल बासुंदी एवढी कमी का केली, तर बासुंदी जी आहे ती गुलाबजामवरती टाकून मी देणार आहे म्हणून कमी प्रमाणात केलेली आहे. आणि आता चपातीबरोबर खाणार असतील तर मग मी जास्त केली असती, म्हणून मी थोडी केलेली आहे. फक्त मीठ टाकलं आणि मोडं जे आहेत, कड आलेलं कडधान्य मिठातलं खूप चवीला लागतं, ते सगळ्यांसाठी म्हटलं नाश्त्याला द्यायचं म्हणून ते करून घेतलं. माझी पराठा करण्याची पद्धत जी आहे ती अशी आहे बघा.
हलकीशी पोळी लाटून घेते. गोळा जो आहे तो थोडासा पसरवून घेते. आता चीज मी ऑलरेडी आधी पण वापरलेलं होतं आणि वरून थोडंसं खिसून पण घातलं. कारण का सांगते मी, याला सुटला लेअर तर थोडाफार सुटेल किंवा मऊपणा येईल, पण हा पराठा जेव्हा तुम्ही बनवता तर तुम्ही बनवायचा आणि खाणाऱ्यानं कडेला बसून खायचा. बघा ते पराठे एवढं खातील आणि एवढं सगळ्यांना आवडतील. पण जर हा बनवून ठेवला आणि नंतर जर खायचा म्हटला तर तो मऊ होतो, सॉफ्ट होतो आणि पराठा सॉफ्टपेक्षा कुरकुरीत म्हणा किंवा थोडासा असा कडक जो असतो ना, गरम गरम आणि कडक, तो पराठा खायला छान लागतो. पण मी म्हटलं आता एवढी सगळी आपण माणसं आहोत आणि कोणाकोणाला मी बाबा सकाळ सकाळी गरम गरम देणार, त्यापेक्षा म्हटलं आधी बनवायचं, बनवून ठेवून झाल्यानंतर जसं येईल तसं किंवा सगळ्यांनी पुन्हा गरम करायचं, म्हणजे हे परवडतं. पण ज्यांच्या घरात कमी लोक आहेत आणि कधीतरी हौसानं पराठा करता येतं त्यांना सांगेन इकडं करा आणि इकडं खायला चालू करा. मग ते काय तुम्ही त्याच्याबरोबर भाजी असू दे किंवा नसू दे, कारण बटाटा चीज पराठा जो आहे तो कोरडासुद्धा खूप छान खूप चवीला लागतो.
कुठं चालला डायरेक्ट?
दुसऱ्या दिवशी आडवी.
बाळा करतो का आंघोळ? बघ ना पाणी कसं काय, मग मी जायचं तुझं बघून.
ओके.
पाणी गार गार बघून जाते मग.
चला, स्वयंपाक जो आहे तो झालाय. स्वयंपाक म्हणजे काय, तो नाश्ता.
काय माहिती का होती तरी बघ.
आता आईला जरा चहा देते, मी जरा चहा घेते. आता उठलेले आहेत सगळे, पटापटा पटापटा आवरायला येते. एक इट्टला उठव रे. उठव, जा जा. ते उठतच नाही उठवल्याशिवाय.
तू घे.
हे पराठे जे आहेत ना, असं करून ठेवलं ना, पुन्हा गरम करायचं.
पहिले तर असं झालं दवाखान्यात मला.
हे बघ, आजचा हे नाश्ता आहे बरं का, जेवण नाही, हे नाश्ता आहे.
आता पण आहे ना, आज आता पण चहा पिलेली, आता काही खाल्लेलं नाही. आता चहा पिले, मग ते पराठे वगैरे बनवतो ना मी. मुली नाश्ता करून मग मी कमीत कमी ना 12 वाजता तरी इथून निघेल. आता गाडी वगैरे तुझ्यापर्यंत सगळ्यांचं आवरून पण 12 वाजणार.
ते गुलाबजामुन घे बाळा.
गेलीच नाही कामावर.
गुलाबजामुन झालाय का? गुलाबजाम झालाय बघा.
काय करते तू मला सांग, मग घरी काय काम करते तू?
का?
काय किरकोळ बनवले आम्हाला? तुझ्याकडे येणं, तुला भेटणंच महत्वाचं होतं. बाकी आई वगैरे तुझं डायरेक्ट ओळखते तुला.
अगे नाश्ता द्यायला लागलेस का जेवण?
ऐकलं का?
हा हा हा, डाळ भात करते म्हणती, बघू आता डाळ भात करते.
काहीतरी काहीतरी नाश्ता पाणी काहीतरी करून.
दादूस.
बरं, आम्ही येतो, 12 वाजेपर्यंत येतो. हा बरं,
ऊपर का जाऊस ना.
येस.
चालतंय. तू कोणतं गाव बाळा?
दादूस चला वर.
कोणला तिथं जायचंय ना, आम्ही येतो, लवकरात लवकर येतो.
घी घी.
12 पण तुझ्याकडे येतो, लवकर निघतो बाळूमामाला दर्शन घेतो.
दादाचं डोकंच फिरलं पाहिजे घी बघून. चल वर, मी घेऊन आले.
मामा, तो गुलाबजाम आहे. मामा, परत परत परत.
गुलाबजामुन.
आई, ते भांडे पण राहू दे, नको घासू.
नको घासू. बापरे, बघा हे बाबा दीदी एकट्या पप्पाला नाश्ता दिलाय. बघितलं का, आम्ही सगळे साईडला आहे. ऐक ना, पंखा बिंखा लावून मस्त ताट भरून. देवा, कसले दुष्ट असेल हे लोक.
खाऊन बघ.
नाही, तुम्ही खा, तुम्हाला दिले आडा, मी नाही खाणार. माझ्या भावाला येऊ द्या. पप्पाला गो काय काय बनवून दिले भारी. हा तुला फोटो पाठवते. भावाला इकडं गपचूप खायला दिलंय माझा भाऊ.
नाश्ता बघ, नाश्ता बघ आधी माझा कसा आहे.
नाश्ता बघ.
तुला फोटो, तुला जेव्हा टाइम भेटेल तेव्हा फोन करत जा.
खाऊन सांगते कसं आहे.
ए आतू.
हा.
हा.
आले की पप्पा ते येते ना अजून, मम्मी येते ना खाली.
मी दोषी असेल तर तुम्ही
भावाला वरती घेऊन आली, ताट दिलंय. तुम्ही तेव्हा जा, कोणी वाट बघू नका.
ते मी मटकी बघितली ना तेव्हा मग मला ते.
हा.